धुळे जिल्हा परिषदेची सर्वसाधारण सभा खेडमेडीच्या वातावरणात संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 7 जून 2024 रोजी दुपारी 2 वाजता धुळे जिल्हा परिषदेच्या कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृहात सदर धुळे जिल्हा परिषदेची सर्वसाधारण सभा ही पार पडली. यावेळेस अध्यक्षा धरतीताई देवरे, सीओ तसेच सचिव तथा उपमुख्य कार्यकारी अधिकारी BS Aklade, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, सभापती हर्षवर्धन दैते, सभापती ज्योतिताई बोरसे, सभापती सोनीताई कदम, सभापती कैलास पावरा, अधिकारी BA Bote आदी सर्व अधिकारी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर बैठक घेण्यात आली. तर यावेळेस जिल्हा परिषद सदस्य पोपटराव सोनवणे, गोकुळ परदेशी, राम बदाने, संग्राम पाटील वारुडे यांनी या ठिकाणी आपल्या गटात असलेल्या समस्या संदर्भात या ठिकाणी प्रश्न उपस्थित केले. तर यावेळेस या सर्वसाधारण सभेत एकूण 5 विषयांवर चर्चा करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने सन्माननीय सदस्यांचे रजा मंजुरी संदर्भात विचारविनिमय करणे, मागील विशेष सर्वसाधारण सभा 23/2/2024 व दिनांक 13/3/2024 याचे इतिवृत्त वाचून कायम करणे, शासन निर्णय परिपत्रकाचे वाचन करून दाखवणे, अध्यक्ष जिल्हा परिषद धुळे यांच्या परवानगीने आयत्या वेळच्या विषयांवर चर्चा करणे व सभेत झालेल्या मंजूर झालेले ठराव वाचून दाखवणे अशा विविध 5 विषयांवर या ठिकाणी चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर आयत्या विषयांवर देखील या ठिकाणी चर्चा करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य यांनी या ठिकाणी शिक्षकांची प्रतिनियुक्ती संदर्भात या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला व धात्रक नामक शिक्षक गेल्या 20 ते 23 वर्षापासून एकाच ठिकाणी कार्यरत असल्याचा देखील या ठिकाणी आरोप करण्यात आला व संबंधित धात्रक या शिक्षकावर कारवाई करावी अशी मागणी या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्यांच्या वतीने करण्यात आली. त्याचबरोबर या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य गोकुळ परदेशी, राम बदाने, संग्राम पाटील यांनी देखील या ठिकाणी प्रश्न उपस्थित केले. त्याचबरोबर राम बदाने यांनी देखील या ठिकाणी ग्रामीण भागात पाणी पुरवठ्यासंदर्भात आपण नियोजन करावे असे देखील सांगितले. तसेच जिल्हा परिषद सदस्यांनी या ठिकाणी पाणी पुरवठ्यासंदर्भात पाण्याचे नियोजन करण्यासंदर्भात या ठिकाणी अधिक लवकरात लवकर नियोजन करावे असे या ठिकाणी या सभेत आपले विषय मांडले. तर यावेळेस मोठ्या संख्येने सर्व जिल्हा परिषद सदस्य उपस्थित होते.
महोदय, माझ्या शिंदखेडा तालुक्यातील मेथी गटातील परसोड या गावाने बूथ क्रमांक 26 व जवळपास 590 मतदान या ठिकाणी परसोड्याच्या सर्व नागरिकांनी मतदान केलं.
परंतु लोकशाहीमध्ये मतदान झाल्यानंतर ते मतदान मतमोजणी व्हायला पाहिजे, जेणेकरून त्यांनी केलेलं मतदान ते कुणालाही पडो, ते विजयी उमेदवाराला पडो, पराजयी उमेदवाराला पडो, अन्यथा अजून काही नोटाचं बटन दाबो, परंतु त्यांची ती मतगणना होऊन त्यांचा मतदानच्या गणतीमध्ये त्यांचा समाविष्ट झाला तर ती प्रक्रिया एक प्रकारे पूर्ण होते असं मला वाटतं. परंतु या ठिकाणी त्या दिवशी झालेल्या काही तांत्रिक बिघाडामुळे मशीनने ते डिस्प्ले वगैरे काही ओपन झालं नाही, परंतु त्याला समांतर असं VVPAT जिथं आपल्या जे मतदान केलं जातं त्याचं एक चिठ्ठी त्या VVPAT मशीनमध्ये बॉक्समध्ये पडते. तर जर मशीन नादुरुस्त झालं तर त्याची पर्यायी व्यवस्था VVPATद्वारे मतमोजणी करून ती प्रक्रिया पूर्ण केली गेली पाहिजे, जेणेकरून ज्या मतदारांनी या ठिकाणी मतदान केले त्यांचा मतदानाचा सन्मान आणि त्यांचा अधिकार हा अबाधित राहतो. परंतु त्या दिवशी झालेल्या निवडणूक प्रक्रियेत आपल्या याच्यात मतमोजणी प्रक्रियेत सदर आमच्या परसोडे गावाचे मतदान मशीन खराब झाल्यानंतर सुद्धा VVPATद्वारे त्यांची जी मतमोजणी व्हायला पाहिजे होती ती मतमोजणी झाली नाही. त्यावेळचे जे काही निवडणूक प्रक्रियेत जे मुख्य अधिकारी किंवा निवडणूक निरीक्षक असतील यांचं जे काम होतं की त्या परसोडे गावाच्या मतदान पेटीला किंवा त्या VVPATद्वारे ती मतमोजणी व्हायला पाहिजे होती व ते कुठल्याही प्रकारच्या निवडणाऱ्या किंवा पडणाऱ्या उमेदवाराला पूर्ण नाही पडत, परंतु ती प्रक्रिया पूर्ण झाली नाही. त्यामुळे ही निवडणूक पारदर्शकपणे झालेली असं मला या ठिकाणी नमूद करायचं आहे. व त्या लोकांना अशी भावना तयार झाली की लोकशाही त्यांच्या मताला या ठिकाणी कुठलीही किंमत मिळालेली नाही, त्यांना कुठल्याही प्रकारे मतदान करून सुद्धा ते मतमोजणी न आल्यामुळे त्यांना मतदानापासून डावललं गेलं असे त्या परसोडे गावाच्या ग्रामस्थांची या ठिकाणी भावना तयार झालेली आहे. आणि मी ती भावना या सभागृहात आज ती मांडू इच्छितो. व सदर ही प्रक्रिया निवडणूक प्रक्रिया आपल्या धुळे मतदारसंघाची मतगणना प्रक्रिया पूर्ण झाली नाही असं माझाही समज स्वतः झालेला आहे. व म्हणून मी या एकंदरीत प्रक्रियेचा या ठिकाणी निषेध करतो व या गोष्टीचा आमच्या स्तरावर सभागृहाच्या पटलावर नोंद घ्यावी, जेणेकरून ती मतदान प्रक्रिया आणि संबंधित अजून कुठले एक दोन जर पेट्या राहिल्या असतील कुठल्या गावाच्या, अजून शिंदखेड्याची पण ऐकण्यात आली माझी कुसुंबाची काय पण थांबणार काय तर जे काही असतील XYZ, तर ते आता माझ्या माहितीनुसार माझ्या परसोडे गावाचं मला माहिती आहे, अजून बाकीचे असतील तरी त्या गोष्टीची दखल घेऊन त्या मतांची मतं मोजणा व्हायला पाहिजे, जेणेकरून ते परिपूर्तता ती आकडे ते लीड कमी जास्त कोणाचं काही हो, परंतु त्या आकड्यांची कुठेतरी गणती व्हायला पाहिजे, ती झाली नाही.
हो अध्यक्ष.
तरी या एकंदरीत मतमोजणी प्रक्रियेचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
आपण कलेक्टर साहेबांना विचारून लोकशाही प्रक्रिया पारदर्शी होण्यासाठी ही मतमोजणी झाली किंवा नाही VVPATची, त्याचा खुलासा सभागृहाला पुढच्या वेळेस द्यावा. कारण बरेच जणांचं मत आहे झाली नाही, काहींचं म्हणणं आहे झाली, तर झाली नसेल तर ती होणं गरजेचं आहे. लोकशाही मत काही निकाल काही हो, पण मतगणना होणं गरजेचं आहे. त्या मतदारांचा नाहीतर तो अपमान होईल, त्यांच्यावर अन्याय होईल. त्यासाठी जे काय आहे ते पारदर्शी होणं गरजेचं आहे.
आणि शिंदखेड्यासाठी फक्त 60 लाख रुपयाचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलं. पहिलं तर माझं असं म्हणणं आहे, आणि विशेष म्हणजे हा जो ठराव झाला, या ठरावाला सूचक आणि अनुमोदक म्हणून आदरणीय ज्योतिताई आणि आदरणीय सुनीताई हे आहे. पहिली गोष्ट, जर शिंदखेडा तालुक्याला वरती 60 लाख रुपये मिळणार असतील आणि अन्याय होणार असेल, तर ताई साहेब, तुम्हाला माहिती का नाही माहिती, तुम्ही या गोष्टीला विरोध केला पाहिजे होता. कुठेतरी निधी वाटप असताना शिंदखेड्यावर अन्याय झाला, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, ताई साहेब, ज्या वेळेला तुम्ही अध्यक्ष झाले त्यावेळेला तुम्ही आम्हाला म्हटलं की तुम्ही विरोधकांनी आपल्याला एकत्र राहायचं, तुम्ही पेपर वगैरे काही भरू नका आणि बिनविरोध होऊन जाऊ द्या. त्या ठिकाणी आम्ही तुमचं ऐकलं, आदरणीय देवदादांचं ऐकलं, आदरणीय रंधे साहेबांचं ऐकलं, सर्वांचंच आम्ही ऐकलं. आणि मग आम्ही जर तुमचं ऐकलं असेल, तुम्ही आम्हाला विरोधक समजत नसाल, त्याच्यानंतर सीओ साहेबांवरती अविश्वास आला, तुम्ही आम्हाला गळ घातली, सह्या करा, आपल्याला हे आपल्या विरोधात असं करतायत. आम्ही विचार केला आपण सदस्य सर्व देखील त्यावेळेला आम्ही विषय समितीच्या वेळेलाही आम्ही, आणि ज्या वेळेला 3 कोटी 5 लाखाचं नियोजन होत असेल आणि हे नियोजन होत असताना जर विरोधात असणाऱ्या ताई साहेब, जर विरोधात असणाऱ्या एकही सदस्याला एक दमडी जर तुम्ही दिली नाही तर कुठंतरी हे चुकीचं होतं.
वर्ष मी काम केलं. त्यानंतर महाराष्ट्रात वापस आल्यानंतर 1.5 वर्ष कळवणला नाशिक आदिवासी विकास अधिकारी या होतो. सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणजे महत्वाचं 3 दरम्यान काम होतं. माझी सीओ जिल्हा परिषद आणि नंतर माझी धुळ्याला 28 जॉईन केलेला आहे आणि जवळपास 2 महिन्यामध्ये कार्य करताना मला सर्वांना हा ओळख झाली. आपण मी शेवटी काही मुद्दे दिले आहेत सदस्यांनी, त्याबद्दल मी नंतर बोलतो. धन्यवाद.
कपाशीचं नियोजन आहे, किती भागामध्ये लागवड झाली किंवा तयारी करून ठेवलेली आहे, कृषी विभागाची काय तयारी आहे त्याचा आढावा सादर झाला पाहिजे होता. शेतकरी आपले सगळे खरीपाच्या हंगामाची तयारी करतायत, त्यांना ते बी बियाणे उपलब्ध झालेले आहेत का, किती प्रमाणात उपलब्ध झालेले आहेत त्याचा आढावा सादर झाला पाहिजे होता. प्रत्येक तालुक्याला किती किती आपण उपलब्ध करून दिलेलं पाहिजे ते होतं. मागच्या काळात काही दुष्काळाचा निधी काही तालुक्याला, शिंदखेडा तालुक्याला मोठ्या प्रमाणात निधी प्राप्त झाला, तो वितरित झाला. काही SDO ची मीटिंग आपल्या सभागृहाच्या माध्यमातून त्यांना बोलवलं गेलं पाहिजे. त्यांना ते जरी आपल्या नियंत्रण कक्षेमध्ये येत नाही तरी त्यांना CEO साहेबांच्या इकडे बोलवून काही सदस्यांच्या माध्यमातून, आमच्या सभापतींच्या माध्यमातून बोलवलं गेलं पाहिजे, आमची अशी विनंती आहे. कारण की शिंदखेडा तालुक्याला मोठ्या प्रमाणात निधी मिळाला, शिरपूरला थोड्या प्रमाणात निधी मिळाला, पण आम्हाला मिळाला नाही. आणि त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, काय पाठपुरावा केला पाहिजे, त्याच्या सर नियोजन आम्हाला जरा मॅडम जर सांगतील तर मला बरं होईल. नंतर दुसरा विषय, दुष्काळाच्या संदर्भामध्ये अतिशय अवस्था धुळ्यातल्या सगळ्याच गावाच्या पाण्यासंदर्भात आपल्या आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात टंचाई आपल्या धुळे तालुक्यात प्रत्येक गावाने केला. 700-800 फूट बोर तरी देखील पाणी आलं नाही फार प्रमाणात झालं. म्हणून आम्ही पासून मागून काही गावांची सुविधा करून दिली. त्या टँकरची सुद्धा उपलब्ध करून आता त्याचं पेमेंट आहे, पेमेंट त्यांना मिळत नाही. पेमेंट आणि ज्वलंत नाही त्यांना तर पेमेंट टँक करून देते. गावांना प्रश्न निर्माण ते बघा. आणि काही आम्ही आता दिलेला आहे आणि प्रांत साहेब कमिशन त्यांनी आपल्याला त्यांच्याकडे पेंडिंग मोठी वगैरे असे प्रश्न त्यांच्या पेंडिंग आणि खूप दिवस तुम्ही निवड करताय. पहिली होती ती फायनल एजन्सी रिजेक्ट झाली, तुम्ही एजन्सी फायनल किती काम केलं तो पण 2 वर्ष आम्ही दोन दोन नाही, तुम्ही काय लक्ष घेता तुमचे अधिकारी हो.
नक्की त्यांच्यावरती पुढची ऍक्शन होईल.
मॅडम,
आपण महसूलचा आणि वनपट्ट्यांचा असं वेगळं करत नाही.
नाही नाही, वेगळं नाही म्हणत आहे.
हे एकत्रित नियोजन आहे आपलं, एकत्रित आहे.
त्याचा आकडेवारी आहे का त्याची?
की तर मागच्या 3-5 वर्षाचा ॲव्हरेज क्षेत्र, सरासरी जे क्षेत्र असतं ते आणि मागणी नोंदवताना पण मागच्या 3 ते 5 वर्षाचा ॲव्हरेज मागणी, आपल्या जिल्ह्यात जेवढा बियाणांचा मागच्या 3 वर्षात 5 वर्षात वापर झालेला आहे, आता त्याच्यामध्ये हे सगळे कव्हर होतात. आपले वनपट्टे वगैरे सगळे शेतकरी ते कव्हर होतात.
नाही होत ना, पण तुटवडा येतो आमच्या इथे.
नाही.
आणि वेळोवेळी त्यांच्याकडनं समजा त्यांच्यावर CI मिळालेला असतो, CI मिळालेला असतो की एखाद्या बचत गटाला 60-60 हजाराचा CI मिळालेला असतो. त्या बचत गटाची कृषी सखी असेल, बँक सखी असेल, त्यांनी जर विरोध केला तर त्यांच्यावरती कुठल्या ना कुठल्या ॲलिगेशन लावणं, त्यांच्यावरती प्रेशर क्रिएट करणं. एक कृषी सखी माझ्याच गावात त्यांनी अशा प्रकारे दबाव टाकून काढून टाकली आणि जवळजवळ माझ्याच बचत गटातल्या, माझ्याच गावातल्या एक माऊली बचत गट आहे, त्याच्याकडे 40 रुपये त्यांनी काढले. त्या बचत गटाला आलेले पैसे त्यांना जर वापरायला दिले नाही साहेब, तर तो माणूस त्यांना त्रास होतो. आता 223 बचत गट गुणिले जर 12 झाले तर जवळजवळ 2600, ते 2,500-2,750 महिला काम करतात बचत गटाच्या माध्यमातून आपला परिवार चरितार्थ पुढे चालवण्याच्या दृष्टिकोनातून. आणि असं एखादा बदमाश जर अधिकारी येत असेल साहेब आणि पुन्हा त्रास देत असेल तर माझी विनंती आहे की त्याच्यावरती कारवाई करावी असं म्हणणार नाही आपल्याला, पण निदान त्याचा आपण क्लस्टर डेव्हलपमेंटचा एरिया तरी बदलावा, त्याचा बारकोड गटाची त्याला दुसरं द्यावं आणि त्याला तंबी द्यावी, जेणेकरून तो आता ज्याप्रमाणे त्याने इथल्या महिलांना त्रास दिला तो तिकडच्या त्या ठिकाणी त्रास देऊ नये. ते त्याला त्या पद्धतीने आपल्याला काही कारवाई करता येईल साहेब, अशा प्रकारे अपेक्षा करतो. आपण नवीन आहात आणि आपल्या कामाची पद्धत मला माहिती आहे, आम्ही ऐकून आहोत आणि नक्कीच आपल्याकडे अपेक्षा करतो की आपण नक्कीच त्या महिलांना न्याय द्याल. दुसरा विषय राहिला की आमचा समाज कल्याण विभागाचा, की समाज कल्याणचे मेडिकल बिलचे काही प्रकरण आहेत साहेब. आम्ही आदरणीय मनीष पवार साहेबांकडे गेलो होतो, मागील 3 वर्षापासून मेडिकल बिलची प्रकरणं सगळी प्रलंबित. त्याचं कारण शोधलं तर विचारलं साहेबांनी शासनाशी, कमिशनर ऑफिसशी पत्रव्यवहार केलाय, त्यांनी सगळं दाखवलं, पण बरेच असे लोकांची मेडिकल बिल आहे 3 वर्षापासून की ते एकही अदा केले नाही. अनुदान येतं समाज कल्याणचं, मात्र फक्त ते वेतन अनुदान येतं, वेतन येतं अनुदान येणं गरजेचं आहे साहेब. माझी विनंती असेल सभागृहाला की आजचा ठराव आपण करावा आणि समाज कल्याण विभागाला वेतन अनुदान लवकरात लवकर 3 वर्षापासून मिळालं नाही आपल्याला, ते मिळावं आणि जेणेकरून त्या लोकांचे सगळ्यांचे मेडिकल बिल आपल्याला अदा करता येईल. हा दुसरा विषय. त्यासाठी आपण आज या सभागृहाने ठराव करावा साहेब आणि तशी शासनाकडे मागणी करावी. तिसरा विषय की जो विषय मागच्या जीबीला अत्यंत महत्वाचा होता की ज्याच्यामुळे या सभागृहात शुभम गुप्ता साहेबांना तात्कालिक मुद्द्यामुळे जावं लागलं. तशी बरीच कारणं होती शुभम गुप्ता साहेबांची. तो होता विस्तार अधिकारी केंद्र प्रमुख यांचा प्रमोशनचा विषय की माननीय अध्यक्ष महोदय, माननीय उपाध्यक्ष महोदय, माननीय आमच्या शिक्षण सभापती यांना विश्वासात न घेता त्यांनी जी काही प्रमोशन प्रक्रिया राबवली ती एकदम कम्प्लिटली A to Z बेकायदेशीर होती आणि ती कायद्यात कशी बसेल आणि त्याप्रमाणे ती प्रक्रिया कशा पद्धतीने आपल्याला राबवता येईल असा ठराव मागच्या जीपीने केलाय साहेब. आणि त्या नियुक्त्या सगळ्या रद्द करण्याचा ठराव केला साहेब आपल्या मागच्या जीपीने, तो कंटिन्यू असला पाहिजे आपल्याला. आणि या आचारसंहितेनंतर माननीय अध्यक्ष महोदय, उपाध्यक्ष महोदय, सभापती महोदय यांना विश्वासात घेऊन त्यांच्या समोर आपल्याला कायदेशीर प्रक्रिया कशी राबवता येईल त्यामध्ये राबवावी. तालुक्यातलं त्या जिल्हा परिषद शाळेमध्ये त्या माणसाची नियुक्ती. धात्र गृहस्थ 2002 पासून काम करतोय, 2002 ते 2024 कम्प्लिटली प्रतिनियुक्तीवरती साहेब, 22 वर्ष प्रतिनियुक्तीवरती. शासनाच्या नियमाप्रमाणे त्याची बदली जरी केली तो 4 दिवसात परत प्रतिनियुक्तीवरती येतो, बदली केली की परत 8 दिवसात प्रतिनियुक्तीवरती येतो. तो कधी पंचायत समिती धुळ्याला असतो, कधी कलेक्टर ऑफिस धुळ्याला असतो, कधी आता तहसीलदार ऑफिसला आहे. मागे त्या 2005 पासून तर मला वाटतं 13 पर्यंत पाणी पुरवठा विभागाला आहे. माहिती का सर आपल्याला? माहीत नसेल. माहीत कसं असं कारण तो एजंट आहे. सीओ साहेबांना मागच्या सगळ्या सीओचा एजंट होता, कमिशन एजंट. ते जबाबदारी होतो साहेब सगळे की अशी माणसं 22-22 वर्ष प्रतिनियुक्तीवरती काम करतात आणि आपला विभाग काही करत नाही. जिल्हा परिषदमध्ये बोंबाबोंब होतात, महिला सदस्य असतील, जिल्हा परिषद प्रतिपक्षाचे असतील, सत्ताधारी पार्टीतले असतील, जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक नाही. दररोजच्या बोंबा झाल्या आपल्या काही शाळा अशा आहेत की शून्य शिक्षक आहेत. अशा अवस्थेत आपला एक शिक्षक 22 वर्षापासून काहीच काम नाही, तलाठीचं काम करतो 22 वर्षापासून. शिक्षक म्हणून एकदा तरी वर्गात कधी गेला काही तर विचारावं साहेब आपण, त्याची चौकशी मागणी या सभागृहाच्या वतीने आपल्या सगळ्यांना विनंती करतो साहेब, आणि त्याच्यावरती कारवाई व्हावी.
सर्व्हिस बुक
त्याच्याकडे साहेब त्या सर्व्हिस बुक मध्ये त्या प्रकारच्या नोंदी केल्या जाव्या साहेब, त्याच्याकडे चार नंबर भरला जावं.
मध्ये नोंदी करा, काय सर्व्हिस केली नाही.
काय केले साहेब? शिक्षक म्हणून इथं बोंबाबोंबला दररोजच्या भानगडी झाले, युवाला धारेवर धरलं जातं, सीओना धारेवर धरलं जातं शिक्षक नसल्या कारणाने. आणि असली शिक्षक ज्याने 22 वर्षामध्ये कधी खडू आणि डस्टर हातात धरला नाही, अशा माणसावरती कारवाई होणं भाग आहे साहेब. मग 22 पिढ्या बरोबर ज्या पाणी पुरवठा विभागामध्ये तो 2005 ते 13 पर्यंत त्यांनी काम केलं, 8 वर्ष काम केलं, त्या विभागाच्या प्रमुखांना माहिती नाही. आपल्या जिल्हा परिषद धुळे पंचायत समिती लागलो त्यांना माहिती नाही. कलेक्टर ऑफिसला काम करतोय, तहसील ऑफिसला करतोय. पुढे याच्यावरती सक्त कारवाई होणं नितांत गरजेचं आहे साहेब.
ज्याची मूळ नियुक्ती शासनाने ज्या कामासाठी गेलेली होती, ज्या कामकाजासाठी गेले होते ते काम मूळ काम बाजूला सारून अन्य काम केलेलं आहे. याच्याकडनं या शिक्षकाकडनं संपूर्ण पगार वसूल करण्याच्या संदर्भात सर्व सभागृहात ठराव. याच्याकडनं याला कायमचं निलंबित करण्यात यावं, याला सेवेतून बडतर्फ करण्यात यावं, ही त्याची कुंडली आहे साहेब. ज्या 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 मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी त्यांची नियुक्ती केलेली त्यांनी
सीओ साहेब बोलताय.
हो.
अधिकारी बरेच आहेत आपले.
बोलताय बोलताय साहेब बोलताय.
विभागासंदर्भात स्पेशली जे मुद्दे आहेत दोन तीन, मी त्याबद्दल क्लॅरिटी देऊ इच्छितो. सर्वप्रथम आता नेमका जो पॉईंट मुद्दा मांडला की जर खरंच 20-22 वर्षापासून कोणी शिक्षक हा डेप्युटेशनवर आहे तर नक्कीच पुढच्या मिटिंगच्या अगोदर तुम्हाला त्यावर कारवाई झालेली दिसेल. आम्ही सविस्तर त्याच्यावर त्या संदर्भात लागून मुद्दा की खरोखर आपल्याकडे जेवढ्या जिल्हा परिषद शाळेच्या शाळा आहेत आणि जी शिक्षकांची संख्या आहे त्यामध्ये फार तुटवडा आहे, फार कमी संख्या आहे. आणि त्यातल्या त्यात आत्ताच 31 मे म्हणजे 31 मेला शिक्षण विभागातले 78 जण रिटायर झालेले आहेत. त्यामध्ये शिक्षक, मुख्याध्यापक, विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख सगळे मिळून प्लस, त्यामुळे हा मुद्दा महत्त्वाचा आहे. आपल्यापैकी एका सदस्यांनी मुद्दा मांडला की जे अपंग शिक्षकासंदर्भात कारवाई, ती कारवाई होणारच झाली. I think येणाऱ्या 8 ते 10 दिवसातच ती कारवाई होईल, कारण की ती एक स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम गठीत करण्यात आली होती आणि त्यानुसार तो आदेश झालेला आहे. त्याच्यामध्ये कोणतीच डिस्क्रिशन स्वातंत्र्य नाही आहे. आम्ही कारवाई केली नाही तर शासन आमच्यावर, माझ्यावर सुद्धा कारवाई करेल आणि सीओ. नंतरचा मुद्दा आहे इस्रोच्या सहलबद्दल मॅडम बोलला होता, त्याचं नियोजन सुरू आहे. आपल्याला झालं काय की एक आचारसंहिता संपली आणि दुसरी लगेच चालू झाली, वेळ भेटला नाही, परंतु आम्ही सर्व प्रशासकीय तयारी करून ठेवणार आहे, जेणेकरून आचारसंहिता संपल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच आपण त्याला ऑन पेपर वर्क कंप्लीट करून ती सहल राबवूयात. कारण की लगेच 2 महिन्यानंतर दुसरी आचारसंहिता आहे, आपल्याकडे 2च महिने आहे की जाऊन येणे सर्व करणे, तो सर्व तयारी या महिन्यात होऊन जाणार. आणि ती जी चाचणी वगैरे घ्यायची ती पण आता शाळा सुरू झाली 18 जूनला की आपण ती चाचणी घेणार आहे विद्यार्थ्यांच्या नियुक्तीसाठी. आपल्यापैकी एका सदस्यांनी हे मुद्दा मांडला की एज्युकेशन क्षेत्रातल्याच व्यक्तीकडे शिक्षण विभागाचा अतिरिक्त कारभार देण्यात यावा. मीही त्या मताने सहमत आहे, म्हणूनच आपण त्यासाठी वेळ घेत आहोत. आणि जे आपल्याकडे ऑलरेडी भरपूर वॅकन्सीज आहेत शिक्षण क्षेत्रामध्ये, म्हणजे 2 गट शिक्षण अधिकारी 2च आहेत 4पैकी, जिल्हा शिक्षण अधिकारी आपला व्हॅकंट आहे, माध्यमिक विचार सुद्धा आपल्याकडे ॲडिशनल चार्ज आहे पवार साहेब आपलं समाज कल्याण अधिकारी अशा, आणि विस्तार अधिकारी सुद्धा बऱ्यापैकी व्हॅकंट आहेत. त्या सर्व गोष्टींचा विचार करून सन्माननीय अध्यक्ष आणि उपाध्यक्षांनी चर्चा करून आपण त्यावर आणि सभापतीसोबत महोदयासोबत चर्चा करून आपण तो निर्णय घेणार आहे. आणि प्राधान्य आपलं हे असणार आहे की शिक्षण क्षेत्रातल्या व्यक्तीला तो कारभार दिला तर ते सर्व समजू शकतील आणि त्या विभागाला न्याय देऊ शकतील.
मी स्वतःहून एक मुद्दा आज सभागृहाच्या समोर मांडू इच्छितो की ही आणि त्यामध्ये आपल्या सर्वांचं सहकार्य लाभेल अशी अपेक्षा बाळगतो. मुद्दा असा आहे की शिक्षकांची संख्या एवढी कमी असल्यानंतर आपल्याला खरोखर पटसंख्येनुसार जर न्याय द्यायचा असेल तर थोडासा कठोर निर्णय घ्यावा लागेल. कठोर निर्णय म्हणजे कसा, काही ठिकाणी शिक्षक विद्यार्थी पटसंख्या जास्त आहे, शिक्षक कमी आहे. काही ठिकाणी विद्यार्थी कमी आहे पण शिक्षक जास्त आहे. काही ठिकाणी याच्यावर सोल्युशन काय करावं लागणार आहे की ज्या एकाच कॅम्पसमधल्या शाळा आहेत 2, 3, 4, त्यांचं आपल्याला अमलगमेशन करावं लागेल, जेणेकरून एका वर्गामागे कमीत कमी एक शिक्षक तरी मिळावा, एक शिक्षिका तरी मिळावी. दुसरं, एकाच गावात जवळजवळ अंतरावर जेव्हा शाळा आहेत त्यांचे मुलं एका ठिकाणी भरून आपल्याला शिक्षक द्यावं लागते, तर कुठे आपण विद्यार्थ्यांमागे देता लागेल. तर हाही मुद्दे आम्ही आपल्यासमोर मांडू इच्छितो. हा सभागृहाने चर्चा करावी, आपण ठरवावं सर्वांनी आणि आम्हाला सुचवावं, त्यानुसार आम्ही अंमलबजावणी करू. तिसरी गोष्ट, मी स्वतः जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी राहिलेलो आहे. माझ्या गावात चौथी जिल्हा परिषद शाळा माहीत आहे, त्याबद्दल आयडिया आहे. म्हणजे एक पिढी अशी होती की आपल्याकडं फक्त शिक्षक आणि विद्यार्थी असायचे, बाकी काही नव्हतं. आज सर्व इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट वगैरे झालेली आहे, डिजिटल क्लासरूम, स्मार्ट क्लासरूम सगळं आलं आहे, परंतु शिक्षणाची गुणवत्ता ही all over India, all over Maharashtra सर्वत्र घसरलेली आहे. त्यासाठी एक झिरो कॉस्ट इनिशिएटिव्ह आपण जो घेतोय आता 18 तारखेपासून, की प्रत्येक क्लासला आपण झूम लिंक थ्रू व्हिडिओद्वारे मॉनिटर करणार आहे. म्हणजे आम्ही एक झूम लिंक तयार करणार, त्या प्रत्येक शिक्षकाने त्याला जॉईन करायचा आपापल्या मोबाईलवरून, आणि त्या मोबाईलाच्या ठिकाणी ठेवायचा, त्यामध्ये फळा दिसायला पाहिजे, ब्लॅकबोर्ड, जेणेकरून आम्ही डिस्ट्रिक्ट लेवलवरून एक एक जणांची टीम राहील. पहिला वर्ग जिल्ह्याचा पूर्ण एकदा मॉनिटर होईल, दुसऱ्या वर्गाचा पूर्ण मॉनिटर होईल. अशा प्रकारे हे मी अगोदर आश्रमशाळेमध्ये राबवलेलं आहे, तिथे सक्सेसफुल झालं होतं. याची जाणीव आहे की बऱ्याच ठिकाणी, काही ठिकाणी आपल्याकडे नेटवर्कची अडचण येणार, पण 100% कमी ना 70-80% ठिकाणी जर यशस्वी झालं तरी याच्यातून आपल्याला फायदा हा होणार की शिक्षक वेळेवर येतात का, थांबतात का पूर्ण वेळ, ते शिकवतात का, आणि शिकवताना शिक्षण साहित्य वापरतात का, आणि सर्व शिक्षक जे चांगला शिक्षक शिकवतो तो शिकवतोच आहे, जो शिकवत नाही तो सुद्धा समोर यायला हवा. आणि आपण पूर्ण सभागृहाला अवगत करू इच्छितो की माननीय कलेक्टर महोदयाच्या अध्यक्षतेखाली आजच सकाळी 2 तास शिक्षण विभागाची सविस्तर बैठक झालेली आहे. त्याच्यामध्ये सर्व विभागांच्या विस्तार अधिकारी, गट शिक्षक सगळ्यांसोबत भेट झालेली आहे.
तर त्या प्रतिनियुक्त्या एखादी अपवादात्मक परिस्थिती वगळता बाकी ज्या चुकीच्या प्रतिनियुक्त्या आहेत साहेब, गरज नसताना प्रतिनियुक्त्या आहेत, त्या सर्व प्रतिनियुक्त्या आपण कृपया रद्द कराव्या.
समायोजनच्या ज्या आपण 7 सप्टेंबर रोजी झालेल्या बदल्याची सखोल चौकशी आपल्या कार्यकाळात करून तो अहवाल सादर करावा साहेब. काही प्रायोगिक तत्वावर मी आपल्याला शिक्षकांच्या नावानिशी आपल्याला काही गोष्टी सांगू इच्छितो साहेब. आता अरुणा सोनवणे साहेब, जीप शाळा टिटाणे इथून त्यांची प्रतिनियुक्ती पिंपळनेर येथे झाली. ही कशी झाली, काय झाली? पिंपळनेरला खरोखर पटसंख्या जास्त आहे का? तिथं शिक्षकाची गरज आहे का? तिकडे टिटाण्याला शिक्षकाची गरज नाही का? तशीच यमलता पाटील साहेब या केंद्र प्रमुख आहेत, यांची शाळा लोणेश्वरी येथे होती साहेब पूर्वीची. या तर प्रतिनियुक्तीच्या कॅम्पच्या दिवशी अहमदाबाद येथे होत्या, तरी देखील त्यांना जवळच असलेली शेवगे ही शाळा देण्यात आली साहेब. आंतर जिल्हा बदलीने आलेले जे काही शिक्षक आहेत साहेब, त्यांच्या पदोन्नती कोणत्या नियमाने केल्या, त्यांच्या नियुक्त्या कुठल्या याच्याने केल्या, याची एक आपण आपल्या स्तरावर चौकशी करावी साहेब. प्रतिनियुक्तीबाबत परत काही जे नाव आहेत साहेब, उदाहरणार्थ दामोदर बदाने या माझ्या जिल्हा परिषद गटात तिगाव म्हणून गाव आहे साहेब, त्यांचा रहिवास क्षेत्र साक्री येथे आहे, परंतु त्यांना 5 किलोमीटर अंतर सुद्धा जाणं थोडं त्यांना अवघड वाटलं आणि त्यांनी प्रतिनियुक्ती अंबापूर येथे करून घेतली साहेब, जे साक्रीपासून अवघ्या 1 किलोमीटर आहे. मग दिगावाला पटसंख्या कमी आहे का साहेब? तिथून प्रतिनियुक्ती त्यांची का करण्यात आली? या सगळ्या गोष्टींचा जो काही हे आहे, संबंधित अधिकारी असतील तर त्यांनी सभागृहासमोर सांगावं साहेब. तसंच महेंद्र राजाराम सोनवणे हे आंबावाडीला कार्यरत होते साहेब, त्यांची मस्ती येथे प्रतिनियुक्ती करण्यात आली, तर का करण्यात आली? आंबावाडीला विद्यार्थ्यांची संख्या कमी होती का? मस्तीला कुठेतरी विद्यार्थ्यांची संख्या जास्त होती का? अशा ज्या काही प्रतिनियुक्ती आहेत साहेब. तसंच वैतागवाडी दिगाव्याजवळ एक छोटंसं पाडा आहे साहेब, तिथं सर्व ठेलारी समाज आहे. तिथं आता नुकतीच आंतरजिल्हा बदली होऊन एक शिक्षिका आली, नीता नीलकंठ टायगाव, त्यांना दुसऱ्या दिवशी मलांजन येथे प्रतिनियुक्ती देण्यात आली साहेब. म्हणजे एक दिवस देखील त्या तिथं कार्यरत राहिल्या नाही. अशा ज्या काही शिक्षण विभागाशी ज्या काही या गोष्टी आहेत साहेब, ज्याप्रमाणे भुवनेश्वरी मॅडमांनी शिक्षण विभाग चालवलं तसंच आपण शिक्षण विभागाकडे बारकाईने लक्ष घाला एवढी आपल्याला विनंती करतो. म्हणजे जे काही मी मुद्दे
गट असेल, चोपाळे असेल किंवा पूर्ण त्या परिसरात ज्याही योजना आहेत, मगाशी कोणीतरी तो विषय उपस्थित केला शिवसाहेब, योजना चालू करून वर्ष वर्ष होत, एका वर्षात विहीरच खोदली जाते आणि लाखो कोट्यावधी रुपयांच्या योजना आहेत, त्यांना कशाला?
काही विहिरींना बऱ्यापैकी पाणी लागलं आहे, पाईपलाईन केली जात नाही. साहेब, आता तुम्ही विषय नंबर 12-13 वर आहे तो मुद्दा. तुमच्याकडे आम्ही मागणी केली होती की सर्व सभागृहाला ज्याच्या त्याच्या गटातील योजनेची डिटेलमध्ये माहिती द्या. दिली का तुम्ही कोणाला सदस्याला? हा काय निवड तुम्हाला लावून ठेवला इथं? कोट्यवधी रुपये शासन खर्च करतं. काय नियोजन तुम्ही वरून म्हणता टँकर टँकर, असं किती दिवस चालणार आहे?
नाही, जिकडे आता आपण जलजीवन मिशनच्या
साहेब, मला टँकरशी काय घेणं देणं नाही. तुम्ही कोट्यावधीच्या योजना आहेत त्या ठेकेदारांना पाठीशी का घालता? त्याचं उत्तर हो मला.
आपण अशी पर्टिक्युलरली कुठली योजना असेल तर ते सांगा आपण त्याचा
काय माहिती आहे सर? पश्चिम पट्ट्यात तुम्हाला बोललो मी, कुडाशी असेल, चौपाळे असेल आणि लगत ट्रायबल बेल्टमध्ये सर्व गावांमध्ये तीच अवस्था आहे. एक एक दोन दोन वर्ष होऊन जातात, तोपर्यंत ती योजना पूर्ण होत नाही. आणि आमच्यासाठी इथं रागाने, त्रागाने, प्रेमाने भाऊदादा करून सांगतो, पण या माझ्या आई बहिणी काय बोलत, त्यांची काय अवस्था असेल तिथं?
अध्यक्ष महोदय, जीपी ही 3 महिन्यानंतर असते. प्रत्येक विभागाच्या थांबणं बंद.
किती योजना का अपूर्ण आहेत, किती चालू आहेत, मला ते सर्व सन्मानित सदस्यांनी ती माहिती द्या. नुसती माहिती देऊन नाही, किती ठेकेदारांनी किती कामं अपूर्ण ठेवली आहे, त्यांना तुम्ही नोटिसा द्या आणि त्याची प्रत सन्मान्य सदस्यांना पण द्या.
सर्व तालुक्यातल्या सगळ्या योजनांची उद्याच माहिती.
तालुक्यातल्या ज्या साक्री तालुका असेल किंवा सर्व सभागृहातल्या सर्वांना द्या ना. जिल्हा परिषदच्या सर्व सदस्यांना ती माहिती द्या.